अन उन्हाळ्यात अन्नपदार्थ लवकर खराब होण्याचं प्रमाण वाढतं. तीव्र सूर्यप्रकाशामुळे शिजवलेलं अन्न आंबतं. अनेकदा उन्हाळ्यात दूध गरम करूनही लवकर नासते, त्यामुळे पैसे देखील वाया जातात. अशावेळी उन्हाळ्याच्या दिवसात दूध लवकर खराब होऊ नये यासाठी काही kitchentips फायदेशीर ठरू शकतात. उन्हाळ्यात दूध लवकर फाटू नये म्हणून ते काचेच्या भांड्यात स्टोअर करून ठेवावे. दूध साठवण्यासाठी तुम्ही काचेचा जग किंवा बाटलीचा वापरही करू शकता. दूध तापवल्यावर ते पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड झालं की मग त्याला कॅप किंवा झाकण ठेवून व्यवस्थित बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. असे केल्याने दूध नासणार नाही. उन्हाळ्यात दूध साठवण्यासाठी तुम्ही प्लास्टिक कॅनचा वापर करू शकता. प्लास्टिक कॅनमध्ये दूध ठेवण्यापूर्वी ते उकळून पूर्णपणे थंड करा, मगच ते प्लास्टिक कॅनमध्ये साठवा. असे केल्यामुळे दूध खराब होणार नाही आणि सुमारे तीन ते चार दिवस चांगले टिकू शकेल. दूध साठवण्यासाठी तुम्ही स्टीलची भांडी वापरू शकता. अशा भांड्यात दूध साठवून ठेवल्याने ते लवकर खराब होत नाही. दूध साठवण्यापूर्वी भांडं स्वच्छ धुतलं गेलेलं आहे की नाही ते तपासून घ्या. दूध साठवण्यासाठी स्टीलच्या भांड्याचा वापर केल्याने दुधाची चव तशीच राहते, ती बदलत नाही. जर घरी फ्रीज नसेल तर दूध दिवसातून चार वेळा तापवावं. दूध उकळवताना गॅसची फ्लेम कमी करावी. तसेच दूध उकळल्यानंतर लगेचच झाकण ठेवू नये, त्याची वाफ निघून जाऊ द्या. तसेच भांडं हे दुधाने काठोकाठ भरू नका, थोडं अंतर ठेवा. दु दुकानातून पॅकेटमधील दूध घरी आणल्यावर ते लगेचच उकळायला ठेवू नका. पॅकेट पॅकेटमधील दूध टेम्परेचरवर आल्यावर ते स्टीलच्या भांड्यात उकळवत ठेवा, यामुळे ते लवकर खराब होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.